प्रतिबिंब जनमानसांचे नालेगाव म्युनिसिपल कॉलनीच्या महिलांनी घेतली अप्पर पोलीस अधीक्षकांची भेट मारहाण प्रकरणात एकतर्फी गुन्हे दाखल झाल्याचा आरोप घटनास्थळी नसलेल्यांवरचे खोटे गुन्हे मागे घ्यावे दहशत पसरवणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी नगर शहरातील नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात एकतर्फी गुन्हे दाखल करण्यात आले असून गुंडप्रवृत्तीच्या लोकांनी त्रास देण्याच्या उद्देशाने खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप स्थानिक महिलांनी केला आहे शनिवारी दिनांक सव्वीस जुलै रोजी महिलांच्या शिष्टमंडळाने अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांची भेट घेऊन परिसरात दहशत पसरवणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे यावेळी सोनाली रोखले ऍडव्होकेट अनिता दिघे अनिता पवार दिव्या भवार शारदा भुजबळ उषा साठे दुर्गा दळवी रेणुका वाणे वैशू कोरडे रेखा पडोळे उषा ताठे मुन्ना शेख प्रणव भगत अभि साखरे रमेश साळुंखे करण वाणी मयूर साठे कपिल देठे ओंकार भवार दिनेश देठे प्रेम शिंदे आकाश पवार आदी उपस्थित होते महिलांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत रोहन चव्हाण जितेंद्र चव्हाण आणि अविनाश हंस यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांची घरे आहेत सदर व्यक्ती गुंडप्रवृत्तीचे असून ते अनेक वर्षांपासून अवैध धंदे करून परिसरातील नागरिकांवर दहशत पसरवित असल्याचा आरोप करण्यात आला आहे रोहन चव्हाण जितेंद्र चव्हाण आणि अवनीश हंस व त्यांच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या प्रत्येक गुन्ह्यात घटनास्थळी कधीही उपस्थित नसलेले पवन पवार यांचे नाव सुडबुद्धीने गोवण्याचे काम करण्यात आलेले आहे पवन कुमार व त्यांच्या मित्रांनी हंस यांना मारहाण केली नाही या उलट हंस व चव्हाण या दोन्ही कुटुंबियांनी पुढे करून पवार व त्यांच्या कुटुंबीय चव्हाण व हंस यांचे शहरात अवैध सावकारकीचे धंदे असून त्यामुळे त्यांचे अनेक वाद होत असतात कोणत्याही वादात ते पवार व त्यांच्या कुटुंबियांचे नाव घेऊन गुन्हे दाखल करत आहेत परवाच्या दिवशी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत जी घटना घडली त्या घटनेची फक्त एक बाजू तुम्हाला दिसली दुसरी बाजू तुम्हाला दिसलेली नाही आहे तुम्हाला जे ते दिसलंय तर तोडफोड करताना फक्त गाड्या दिसलेल्या आहेत कुठल्याही दरवाज्याच्या आत कोणी गेलेलं दिसलं नाही आहे फक्त गाड्या गाड्यांची सुद्धा तोडफोड अशी केलेली नाही आहे फक्त त्यांच्याकडे काय होतं तर एक लाकडी फक्त असे काठ्या होत्या बाकी कुठलंही हत्यार नव्हतं जर तसं पाहिलं तर दुसरी बाजू जर बघितली तर त्याच्यामध्ये असं दिसतं का मारहाण म्हणजे जे यांनी केलेली आहे की रोहन चव्हाण आणि जितेंद्र मध्ये उपचार घेत आहे जर ह्यांना खरंच मारहाण झाली असती तर तो व्यक्ती कोतवाली पोलीस स्टेशन अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हो आहे दोन मिनिटाच्या अंतरावर सिव्हिल पाच मिनिटाच्या अंतरावर हो आहे पण तो पंधरा मिनिटाच्या अंतरावर एसपी ऑफिसला आला बरं आला तर आला तो तिथून आला तो नीट नेटका होता पण इथं आल्यावर जर बघितलं तर जसं त्याला चार लोक धरून घ्यावे अशा परिस्थितीत तो वागत होता म्हणजे याचा अर्थ असा झालेला आहे की याच्या मागचं जे कारण बघितलं तर ह्या लोकांनी आधी आमच्या मुलांवर मारहाण केलेली आहे त्याच्या प्रत्युत्तर म्हणून आम्ही फक्त त्यांच्या गाड्या तोडलेल्या आहेत आणि जर आता आम्ही एस ऑफिस म्हणजे एस पी साहेबांना निवेदन देण्या देण्याकरता आलो असता एस साहेब कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले पण ऍडिशनल साहेब भेटले ऍडिशनल साहेबांनी एवढी ग्वाही दिली की आम्हाला याच्यातलं माहिती आहे कारण त्यांच्याकडे कुठेतरी धागेदोरे निश्चितच लागलेले आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक छोटी छोटी गोष्ट आज आम्ही नाही सांगू शकत पण ज्या मुलांवर त्यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू केली त्याच्यातले बरेचसे मुलं हे कोणी पुण्याला होतं कोणी केमोसाठी बाहेरगावी होतं आणि जर साहेबांना आम्ही तेच सांगितलं की जर असं खोटे गुन्हे जर दाखल होत असेल तर निश्चितच या मुलांचं नाव काढावं नाही तर याच्यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन करू कारण काय हे मोगलाई माजलेली नाही आहे की व्यवसायात जर तुम्ही आमच्यावर दहशत करत असाल आणि आमच्या सणांच्या आड येत असल तर ते खपून घेतल्या जाणार नाही दोन दिवसापूर्वी नगर शहरामध्ये काही न्यूज व्हायरल होत होते पण ती न्यूज नसून ती फक्त नाण्याची एक बाजू आहे तो तो जो हल्ला दाखव झाला एवढा प्रचंड मोठा हल्ला झाला आम्ही सगळे जखमी झालो आमच्यावर मोठं संकट आलं आम्हाला पोलीस संरक्षण या प्रकारची मागणी रोहन साव्हा जी चाव यांनी जी केलेली आहे ती सरासर या ठिकाणी कुठंतरी डाऊट क्लिअर करते कारण त्यांनी दाखवताना नाण्याची केवळ एक बाजू दाखलेली आहे त्यांनी जे दोन त्याच्या ते हल्ला होण्याचे दोन तीन दिवसा अगोदर जी लक्ष्मी आईची यात्रा होती त्या यात्रामध्ये त्यांनी खोड घालायचा प्रयत्न केला देवी तरत आडवण्याचा प्रयत्न केला त्याला आड गाड्या आडव्या लावल्या गाड्या आडव्या लावल्याच नाही तर काय करायचं ते करून घ्या आम्ही काढत नाही गाड्या लेडीज त्या टायमाला लेडीज तिथं होत्या लेडीजनी त्यांना मज्जाव केला म्हणले की तुम्ही तुम्ही या गोष्टी करू नका आता ती वेळ नाहीये पण पुढे कुठे त्यांनी त्या ठिकाणी गांभीर्य बाळगलं नाही सण हे उत्सव आहे देवीची यात्रा त्यांनी या ठिकाणी गांभीर्य बाळगलं नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी थे थे जो आहे ज्यांना जे जा घोड घालायची होती त्यांनी ती केली हे सगळं झाल्यानंतर सुद्धा त्यांनी जी सीसी फुटेज त्या गोष्टी पण त्याआधी त्यांनी काय कृत्य केलं आतापर्यंत कोणाला त्यांनी दाखवलं नाही याआधी आज आमचे दोन मित्र या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे त्यातल्या एका एकाची परिस्थिती नाजूक आहे त्यांच्या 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 अंगावर वार झालेले सा, साहेब इथं या गोष्टी कोणालाही त्या गोष्टी माहिती जास्त माहिती माहिती नाहीये ते, ते कसल्यामुळं कारण ते सीसी फुटेज मध्ये नसल्यामुळं म्हणजे यांनी या प्रकारे प्रकारे त्यांनी एक प्लॅन आखलेला आहे की आपण जो गुन्हा आहे तो करायचा आणि त्यानंतर सीसी फुटेज मध्ये येऊन बसायचं आणि सीसी फुटेज मध्ये हे बाकीचे मुलं आल्यानंतर यांच्यावर खोटे खोटे कोणी दाखल करायचे याआधी पण तीन ते चार वेळा माणूस फक्त यांच्या घरापासून जरी गेला तरी त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल जो माणूस नगरमध्ये नाही जो माणूस त्या त्या ठिकाणी त्या परिसरात नाही त्या माणसाचे देखील गुन्ह्यामध्ये नाव घ्यायचे गुन्ह्यामध्ये अडकायचे त्यांच्या निवेदन द्यायचे त्यांच्यावर कारवाई करायला आहे हे खोटे नाटे गुन्हे दाखवून या या लोकांनी त्या ठिकाणी म्युन्सिपल कॉलनी मध्ये उत्मात माजवलेला आहे आमची मागणी एवढीच आहे की जो गुन्हा जो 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 जी घटना घडलेली घटनेची गा, दोन्ही बाजू बघून यामध्ये निष्पक्ष जो नाही ते यांनी करावं या ठिकाणी अॅडिशनल आज आम्ही निवेदन दिलं सर्व म्युन्सिपल कॉलनीतले लोक या ठिकाणी उपस्थित होते आम्ही सगळ्यांच्या वती निवेदन दिलं की या गोष्टीची योग्य ती शाळानश्चयावी नाण्याची दुसरी बाजू सुद्धा बघता यावी आणि हे जे लोक आहेत हे लोक सावकार करून लोकांना दहशती करून लोकांना पार त्यांनी कॉल ही म्युन्सिपल कॉलनी सोडा लावली अशा लोक अशा लोकांनी इथं फक्त कायद्याचा सहारा घेऊन कायद्याला कुठेतरी कायद्याचा का, लोकांना धाक दाखवून घाबरून आपली दहशत महाराण्याचा प्रकार जो तुम्ही हे केलेले या ठिकाणी आमची एवढीच मागणी आहे की निपक्ष न्याय होऊन सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या खऱ्या गोष्टी आहेत आणि ज्यांचे खोटे खोटे नाव घेतले त्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आणि हे जर नाही झालं तर यापेक्षाही मोठं जन आंदोलन या ठिकाणी एसपी कार्यालयावर करतील अहिल्या नगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा